मंडळी, रंग माझा वेगळा, घरोघरी मातीच्या चुली अशा मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेली रेश्मा शिंदेने नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरीस पवनबरोबर लग्नगाठ बांधत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. तिच्या लग्नाला आता चार महिने झाले असताना तिने चाहत्यांना आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. तर अभिनेत्रीने नुकतीच नवी कोरी गाडी खरेदी केल्याचं सांगितलं आहे. तर अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने सोशल मीडियावर हॅपीनेस असं हॅशटॅग देत गाडी घेतल्याचं सांगितलं आहे. अभिनेत्रीने टाटा कर्व्ह ही तब्बल अठरा लाखाची इलेक्ट्रिक कार खरेदी केली आहे. या संदर्भातील फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अभिनेत्रीने गाडी खरेदी केल्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर सर्वत्र तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसतोय. आपल्या चॅनलकडून सुद्धा अभिनेत्रीला नवीन गाडीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.